आयुष्यात कधीकधी आपण आपले थोडेसे पैसे किंवा थोडासा वेळ वाचवण्यासाठी अजाणतेपणी छोट्या छोट्या चुका करत असतो. त्या चुका आपल्याला कशा महाग पडू शकतात, आपल्या जीवावरही कशा बेतू शकतात हे सांगणारी आजची ही बंगलोरमध्ये घडलेली एक सत्य घटना. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा प्रल्हाद निजाई आपल्या sakhi parna या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. या चॅनलवर मी नेहमी true crime stories, सत्य घटनांचे व्हिडिओज अपलोड करत असते. तुम्ही या आधीचे व्हिडिओ जर पाहिले नसतील तर ते नक्की बघून घ्या. त्यांची लिंक मी वरती आय बटनमध्ये आणि एंड स्क्रीनला दिलेलीच आहे. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आता थोडाही वेळ न घालवता आपण सुरुवात करूया आजच्या या सत्य घटनेला. एकतीस जुलै दोन हजार एकोणीसची पहाटेची पाच वाजताची वेळ. बँगलोरमधील इंटरनॅशनल एअरपोर्टच्या मागील बाजूला असणाऱ्या सुनसान रस्त्यावरून जात असणाऱ्या एका माणसाला रस्त्याच्या बाजूला पडलेलं काहीतरी दिसलं. कुतूहलाने पडलेली गोष्ट नक्की काय आहे हे बघण्यासाठी तो माणूस जवळ गेला, पण समोरचं दृश्य बघून तो माणूस घाबरून चार पावलं मागे सरकला. त्याला समोर दिसलं एका स्त्रीचं रक्तानं माखलेलं निर्जीव शरीर आणि त्या शरीराच्या अवतीभोवती पसरलेला रक्ताचा सडा. घाबरूनच त्या माणसाने लगेचच बंगलोर पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलं आणि पोलिसांची एक टीम तातडीने त्या स्पॉटवर पोहोचली. बँगलोर पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर बी राममूर्ती यांनाही या घटनेची माहिती पोलिसांच्या टीमने दिली. पोलिसांनी बारकाईने क्राईम स्पॉटचं इन्व्हेस्टिगेशन केलं तेव्हा त्यांना असं दिसलं की त्या मृत स्त्रीच्या शरीरावर चाकूचे असंख्य वार झालेले होते. त्याचप्रमाणे पोलिसांना तिची ओळख पटू नये यासाठी तिच्या चेहऱ्यावर एका वजनदार वस्तूचे अनेक घाव घालून तिचा चेहरा पूर्णपणे विद्रूप करून टाकलेला होता. त्या स्त्रीच्या अंगावर असणाऱ्या टी शर्ट, ब्रँडेड कंपनीची जीन्स पॅन्ट, सँडल्स आणि हातावर असणारं टायटन कंपनीचं स्पेशल सिरीजचं एक घड्याळ सोडलं तर बाकी पर्स, फोन किंवा तिची ओळख पटवणाऱ्या इतर कोणत्याही गोष्टी पोलिसांना तिथे सापडल्या नाहीत. त्या स्त्रीच्या एकंदर अपिअरन्सवरून ती स्त्री बँगलोरची नसून नॉर्थ इंडियामधली असावी, तसंच खूप चांगल्या सधन परिस्थितीतली असावी असा पोलिसांचा कयास होता. ती स्त्री कदाचित एखादी लोकल स्त्री असेल किंवा ती स्त्री विमानाने बँगलोरला येणारी किंवा बँगलोरवरून दुसरीकडे कुठेतरी जाणारी एखादी पॅसेंजरही असू शकेल. ह्या गोष्टी सोडल्या तर पोलिसांकडे इतर कोणतेही क्लूज नव्हते. त्या स्त्रीचा विद्रूप केलेला चेहरा तसंच इतर कोणत्याही गोष्टी त्या क्राईम स्पॉट जवळ न मिळाल्यामुळे त्या स्त्रीची ओळख पटवणं आपल्याला खूप कठीण जाणार आहे याचा अंदाज त्याच वेळेला बँगलोर पोलिसांना आला होता. पण जोपर्यंत या स्त्रीची ओळख पटत नाही तोपर्यंत तिच्या खुन्यापर्यंत आपल्याला पोहोचता येणं शक्य नाही ही गोष्टही पोलिसांना माहीत होती आणि म्हणूनच त्या स्त्रीची ओळख पटवण्यासाठी वीस पोलिसांनी पद्धतशीररित्या काम करायला सुरुवात केली. त्यांनी स्वतःच्या दोन दोन पोलिसांच्या अशा दहा टीम्स तयार केल्या आणि या टीम्सकडे चार कामांचं वाटप केलं गेलं. सर्वात पहिलं काम होतं त्या स्त्रीने घातलेल्या ब्रँडेड जीन्सवरून त्या स्त्रीची काहीही माहिती मिळते का याचा शोध घेणं.
तिने घातलेली जीन्स कोणती कंपनी बनवते आणि कोणत्या कोणत्या मार्केटला सप्लाय करते याचा तपास पोलिसांनी सुरू केला. तेव्हा पोलिसांना असं कळलं की या प्रकारच्या ब्रँडेड जीन्स दिल्ली, महाराष्ट्र, कर्नाटकमधल्या अनेक मार्केट्सना सप्लाय केल्या जातात. तसंच जानेवारी दोन हजार एकोणीस ते जुलै दोन हजार एकोणीसपर्यंत त्या स्त्रीने घातलेल्या जीन्ससारख्या चौदा हजार जीन्स विकल्या गेल्या आहेत. आता पोलिसांनी त्या स्त्रीने घातलेल्या जीन्सच्या साईजचा शोध घ्यायला सुरुवात केली तेव्हा चौदा हजाराचा तो आकडा आठशेवर आला. या आठशे जीन्स ज्या ज्या गिऱ्हाईकांना विकल्या गेल्या होत्या त्या गिऱ्हाईकांचे फोन नंबर्स पोलिसांनी दुकानदारांकडनं, शोरूम्सकडनं घ्यायला सुरुवात केली आणि त्या नंबरचा एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला. पण इतकं काम करूनही त्या जीन्सबद्दल आणि त्या स्त्रीबद्दल पोलिसांना कोणतीही माहिती मिळाली नाही. दुसरं काम होतं त्या स्त्रीच्या हातात असलेल्या टायटनच्या स्पेशल सिरीजच्या वॉचवरून त्या स्त्रीची काही माहिती मिळते का हे बघणं आणि त्यासाठी पोलिसांनी हे घड्याळ कुठे कुठे आणि कोणाकोणाला विकलं गेलं ह्याचा तपास करायला सुरुवात केली आणि त्यावेळेला पोलिसांसमोर आली संपूर्ण भारतभरातून चौदाशे माणसांची लिस्ट. पोलिसांनी परत एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला, पण इथेही पोलिसांच्या पदरी आलं अपयश. पोलिसांनी तिसरं काम केलं ते म्हणजे आजूबाजूच्या सर्व भागातील कॅमेऱ्यांचं सीसीटीव्ही फुटेज अगदी बारकाईने चेक करून काहीही संशयास्पद हालचाली किंवा माहिती मिळते का हे बघण्याचं, पण इथेही पोलिसांच्या हातात काहीही आलं नाही. तर चौथं काम होतं बँगलोर, कर्नाटक तसंच आसपासच्या भागांच्या मध्ये आणि तिथेही नाही मिळालं तर पूर्ण इंडियामध्ये हे शोधायचं की एखाद्या चांगल्या घरातल्या सधन स्त्रीची मिसिंग कंप्लेंट कुठे नोंदवली गेली आहे का. इथेही पोलिसांच्या पदरात आलं मोठं शून्य. पण जिद्द न सोडता पोलिसांनी मॉर्च्युरीमध्ये ठेवलेल्या त्या स्त्रीच्या मृत शरीराची परत एकदा अगदी व्यवस्थित तपासणी करायची ठरवली आणि ह्या तपासणीमध्ये पोलिसांना त्या स्त्रीच्या शरीरावर एसच्या आकाराचा एक टॅटू दिसला आणि हा टॅटू दर्शवत होता की एक तर त्या मुलीचं नाव एसवरून सुरू होत असावं किंवा तिच्या बॉयफ्रेंडचं किंवा नवऱ्याचं नाव एसवरून सुरू होत असावं. आता ह्या दिशेने तपास पुढे सरकवत पोलिसांनी टायटन घड्याळाच्या तसंच जीन्सच्या व्हॉट्सॲप ग्रुपवरील एस लेटरने सुरू होणाऱ्या नावांच्या व्यक्तींची एक वेगळी लिस्ट बनवायला सुरुवात केली आणि त्यामुळे टायटन घड्याळाच्या व्यक्तींची संख्या चौदाशेवरून आली एकशे पंधरावर. पण त्या एकशे पंधरा लोकांकडनंही पोलिसांना कोणतीही उपयोगी माहिती मिळाली नाही. पोलिसांनी एअरपोर्टवरही चौकशी करायचा प्रयत्न केला, पण तिथूनही पोलिसांना काहीही विशेष माहिती मिळाली नाही. अपयश, हार, शून्य हे शब्द ऐकून आता तुम्हालाही थोडासा कंटाळा आला असेल, हो ना? मग विचार करा की पोलिसांची काय अवस्था झाली असेल. पण सातव्या दिवशी पोलिसांना एक आशेचा किरण दिसला. एका पोलीस कॉन्स्टेबलच्या इन्फॉर्मरने त्याला अशी माहिती दिली की एका माणसाने त्याच्या पत्नीचा खून करून तिची डेड बॉडी एअरपोर्टच्या आसपासच्या भागामध्ये फेकलेली आहे आणि हा माणूस नॉर्थ इंडियन आहे. नॉर्थ इंडियन हा शब्द ऐकताच पोलीस सतर्क झाले, कारण पोलिसांना मिळालेली मृत स्त्री सुद्धा नॉर्थ इंडियन होती.
मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी तत्काळ त्या माणसाला अटक केलं आणि त्या माणसानेही जास्त वेळ न लावता त्याचा गुन्हा कबूल केला. पोलिसांनी त्या माणसाला त्याने ज्या ठिकाणी त्याच्या पत्नीची डेड बॉडी फेकली आहे ती जागा आम्हाला दाखव असा आदेश दिला. एअरपोर्टवरच्या रस्त्यापर्यंत तो माणूस पोलिसांना अगदी बरोबर घेऊन गेला, पण त्यानंतर मात्र एअरपोर्टच्या त्याने अगदी विरुद्ध दिशेला वळण घेतल्यावर पोलीस गोंधळून गेले. अनेक वळणं घेत घेत तो पोलिसांना घेऊन एका सुनसान जागी पोहोचला आणि मी इथेच माझ्या पत्नीची बॉडी फेकली आहे असं त्यांनी पोलिसांना सांगितलं. थोडीशी शोधाशोध केल्यावर पोलिसांना खरंच एका स्त्रीची डेड बॉडी मिळाली. एका गुन्ह्याचा शोध घेत असताना एका वेगळ्याच गुन्ह्याचा आरोपी पोलिसांच्या पकडीमध्ये आला होता. खरं तर एरवी बँगलोर पोलिसांची टीम खूप खुश झाली असती, पण यावेळेला मात्र पोलिसांनी कपाळाला हात मारला, कारण त्यांची मेन केस ज्या वळणावर होती त्याच वळणावर अडकून राहिली होती आणि परत एकदा पोलीस त्या मृत स्त्रीचा शोध लावण्यामध्ये अपयशी ठरले होते. मीडिया आणि वृत्तपत्रांमध्येही एकतीस जुलै दोन हजार एकोणीसला मिळालेल्या त्या मृत स्त्रीबद्दलच्या बातम्या वाऱ्यासारख्या पसरत होत्या आणि साहजिकच पोलिसांवरचा दबाव प्रमाणाच्या बाहेर वाढत होता. मीडियाचा वाढता दबाव तसंच केलेल्या हजारो प्रयत्नांना सतत आलेल्या अपयशामुळे पोलिसांची पूर्ण टीमच चिडचिडी झाली होती आणि इन्स्पेक्टर बी राममूर्ती हेही त्याला अपवाद कसे असतील. त्यातच इन्स्पेक्टर राममूर्तींना कलकत्त्याचा एक पोलीस एका केसच्या संदर्भात सतत फोन करत होता, पण चिडचिडे झालेले इन्स्पेक्टर राममूर्ती त्याचा फोन अजिबात उचलत नव्हते. पण हा फोनच एकतीस जुलै दोन हजार एकोणीसला मरण पावलेल्या स्त्रीची ओळख पटवून देणार आहे हे इन्स्पेक्टर राममूर्तींना कुठे ठाऊक होतं. त्याचं झालं होतं असं की एक महिन्यापूर्वी बंगलोर पोलिसांच्या टीमने कार्तिक नावाच्या सोनं चोरी करणाऱ्या एका चोराला कलकत्त्यामध्ये जाऊन अटक केली होती आणि आता हा कार्तिक बँगलोर पोलीस स्टेशनच्या ताब्यात होता. जेव्हा कार्तिकला बँगलोर पोलिसांनी पकडलं तेव्हा त्याच्याकडे जवळजवळ पन्नास लाखाचं सोनं पोलिसांना मिळालं होतं. या कार्तिकने बँगलोरमध्ये जशा चोऱ्या केल्या होत्या तशाच बऱ्याचशा चोऱ्या त्यांनी कलकत्त्यातही केल्या होत्या आणि त्यासाठीच कलकत्त्याचे ते पोलीस इन्स्पेक्टर राममूर्तींना कार्तिकला रिमांडवर कलकत्त्यात घेऊन जाण्यासाठी सतत फोन करत होते. इन्स्पेक्टर राममूर्ती पोलीस स्टेशनला असताना परत एकदा या पोलिसाचा फोन आला, पण यावेळेला मात्र इन्स्पेक्टर राममूर्तींनी तो फोन उचलला आणि आपण इतके दिवस फोन का उचलत नव्हतो ह्याचं कारण सांगायला सुरुवात केली. त्यांनी कलकत्त्याच्या त्या पोलिसाला सांगितलं की एका स्त्रीची पूर्ण चेहरा विद्रूप झालेली डेड बॉडी आम्हाला मिळाली आहे, पण जवळजवळ पंधरा ते वीस हजार लोकांची वेगवेगळ्या पद्धतीने चौकशी करूनही त्या स्त्रीची आम्हाला काहीही ओळख पटत नाही. मीडियाचा दबाव वाढतोय. ही स्त्री नॉर्थ इंडियातली असावी असं आम्हाला वाटतंय. सध्या या केसमुळे मी इतका त्रस्त झालोय, त्यामुळे कार्तिकच्या केसवर आपण थोड्या दिवसांनी बोललेलंच चांगलं राहील असं म्हणून इन्स्पेक्टर राममूर्ती फोन ठेवत असतानाच त्या कलकत्त्याच्या पोलिसांनी त्यांना अडवतच म्हटलं की सर एक मिनिट, आमच्याकडेही सुदीप डे नावाच्या माणसाने त्याच्या पत्नीची मिसिंग कंप्लेंट नोंदवली आहे. त्याची पत्नी बँगलोरलाच काही कामानिमित्त गेली होती, ती अजूनही परत आलेली नाही असं त्याचं म्हणणं आहे आणि त्याच्या पत्नीचं नाव आहे Pooja dey. खरं तर इतकी मोलाची माहिती मिळूनही इन्स्पेक्टर राममूर्ती काही फारसे खुश झाले नाहीत, कारण मागच्या वेळेचं अपयश त्यांच्या अजूनही लक्षात होतं आणि म्हणूनच त्यांनी आपल्या जवळच्या डेड बॉडीचे फोटो कलकत्त्याच्या पोलिसांना पाठवून दिले आणि हीच ती स्त्री आहे का ह्याची खात्री करून घ्या असं सांगितलं. कलकत्ता पोलिसांचाही ताबडतोब रिप्लाय आला की ही मृत स्त्री Pooja डेच आहे आणि परत एकदा बँगलोर पोलिसांच्या मनामध्ये थोडीशी आशा जागृत झाली. एकदा का नशीब साथ द्यायला लागलं ना की प्रत्येक कोडं अलगद उलगडायला लागतं, याचा अनुभव बंगलोर पोलिसांना आता यायला लागला होता. कारण इतके दिवस कोणत्याही प्रकारची माहिती न मिळणाऱ्या टायटन घड्याळाच्या व्हॉट्सअप ग्रुपवरून दिल्लीला राहणाऱ्या अली नावाच्या एका माणसाने पोलिसांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी पोलिसांना सांगितलं की हे टायटनचं घड्याळ मी माझ्या गर्लफ्रेंडला गिफ्ट दिलं होतं आणि माझ्या गर्लफ्रेंडचं नाव होतं Pooja dey. पोलिसांनी अलीलाही लगेच डेड बॉडीचे फोटो पाठवले तेव्हा अलीनेही हेच सांगितलं की ही मृत स्त्री Pooja डेच आहे. मृत स्त्री Pooja dey आहे हे तर आता कन्फर्म झालं, पण आता पोलिसांच्या समोर एक मोठा प्रश्न उभा राहिला की कलकत्ता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार Pooja dey विवाहित आहे, मग असं असताना तिला अली नावाचा बॉयफ्रेंड कसा काय आहे बरं? जर अली हा पूजाचा बॉयफ्रेंड असेल तर पोलिसांच्या समोर पूजाचे मर्डरर म्हणून दोन संशयित उभे होते, ते म्हणजे सुदीप डे पूजाचा नवरा आणि अली पूजाचा बॉयफ्रेंड. शक्यता ही दोन होत्या. पूजाचं अली बरोबर असलेलं अफेअर समजल्यामुळे सुदीपने पूजाचा मर्डर केला असावा किंवा पूजाने स्वतःचं झालेलं लग्न अलीपासून लपवून ठेवल्यामुळे चिडलेल्या अलीने पूजाचा काटा काढला असावा. सर्वात प्रथम पोलिसांनी अलीचा अँगल तपासून बघायचं ठरवलं. पोलिसांना मिळालेली माहिती अशी होती की पूजाच्या लग्नाबद्दल अलीला पूर्वकल्पना होती, तरीही ते दोघे एकमेकांवर खूप प्रेम करत असल्यामुळे अलीने तिला टायटनचं हे महागडं घड्याळ गिफ्ट म्हणून दिलं होतं. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अलीने स्वतःहून पोलिसांना कॉन्टॅक्ट करून पूजा ही माझी गर्लफ्रेंड असल्याचं सांगितलं असल्यामुळे पोलिसांनी संशयित म्हणून अलीपेक्षा जास्त फोकस पूजाचा नवरा सुदीपवर करायचं ठरवलं. आणि आता पोलिसांनी त्यांच्या दोन टीम्स केल्या आणि एका टीमनी सुदीप डेची म्हणजे पूजाच्या नवऱ्याची पूर्ण माहिती काढण्याचं ठरवलं, तर दुसऱ्या टीमने पूजाच्या कॉल डिटेल्सवर काम करायचं ठरवलं. सुदीप डेकडून मिळालेल्या माहितीमध्ये पोलिसांना असं कळलं की पूजाचं वय बत्तीस वर्ष होतं. पूजाचं आणि सुदीपचं लग्न सात वर्षापूर्वी झालेलं होतं आणि त्यांना अजूनही मूल झालेलं नव्हतं. त्या दोघांचं एकमेकांशी सध्या फारसं पटत नव्हतं, त्यांच्यामध्ये खूप प्रमाणावर भांडणं होत होती. पूजा मॉडेलिंगचं काम करायची, सध्या ती इव्हेंट मॅनेजर म्हणून काम करत होती. कामानिमित्त तिच्या सतत दिल्ली बँगलोरला फेऱ्या व्हायच्या.
एकोणतीस जुलै दोन हजार एकोणीसला पूजा बँगलोरला गेली आणि तिचं परतीचं फ्लाईट एकतीस जुलैचं होतं. त्यावेळी सुदीपने पूजाला फोन करायचा प्रयत्न केला, पण तिचा फोन सतत स्विच ऑफ येत होता आणि त्यामुळे सुदीप टेन्शनमध्ये होता. त्याने अनेक ओळखीच्या लोकांकडे पूजाची चौकशी करण्याचा प्रयत्न केला, पण पूजाची कोणालाच माहिती मिळत नव्हती आणि म्हणूनच सुदीपने पूर्ण एक दिवस सर्वत्र शोधाशोध करून कलकत्ता पोलीस स्टेशनला पूजाची मिसिंग कंप्लेंट नोंदवली. Pooja dey केसचा आता तेरावा दिवस सुरू होता. पोलिसांनी अली तसंच पूजाच्या पूर्ण फॅमिलीला बँगलोर पोलीस स्टेशनला बोलवून घेतलं होतं, जेणेकरून पूजाच्या डेड बॉडीची आयडेंटिटी होऊन ही पूजाच आहे हे सिद्ध होईल. पोलिसांना तपासामध्ये ही माहिती सुद्धा कळली की पूजा बँगलोरला सहारा पॅव्हेलियन हॉटेलमध्ये थांबली होती आणि आता पोलीस पूजाचे सर्व डिटेल्स काढण्यासाठी ह्या हॉटेलमध्ये जाऊन पोहोचले. पोलिसांनी हॉटेलच्या रिसेप्शनिस्टकडे पूजा हॉटेलमध्ये कधी आली होती, हॉटेलमधून कधी गेली ह्याचे डिटेल्स घ्यायला सुरुवात केली. तेव्हा हॉटेलच्या रिसेप्शनिस्टने पोलिसांना सांगितलं की पूजाने मध्यरात्री तीन वाजून पन्नास मिनिटांनी चेकआउट केलं होतं आणि तिला नेण्यासाठी एक कॅब आली होती. पोलिसांनी ह्या आधीच पूजाचे कॉल डिटेल्स तर काढलेच होते, पण त्याचबरोबर त्यांनी आता या कॅब कंपनीचे डिटेल्सही काढायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना असं आढळलं की पूजा बँगलोरला उतरल्यापासून हॉटेलमध्ये पोचेपर्यंत आणि त्यानंतरही जेव्हा जेव्हा पूजा हॉटेलमधून बाहेर पडली तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळेला तिने कॅबचं ऑनलाईन बुकिंग केलेलं होतं. पण ज्या मध्यरात्री तिने हॉटेलमधून चेकआउट केलं त्यावेळेला मात्र तिने कोणत्याही कॅबचं बुकिंग केलेलं पोलिसांना मिळालं नाही आणि साहजिकच पोलिसांना संशय आला की पूजाच्या मर्डरमध्ये कॅब ड्रायव्हरचा काहीतरी हात तर नसावा. पोलिसांनी परत एकदा हॉटेलच्या रिसेप्शनिस्टकडे जेव्हा चौकशी केली तेव्हा पोलिसांना असं कळलं की चेकआउटच्या मध्यरात्री तिला घेण्यासाठी जो कॅब ड्रायव्हर आला होता तोच कॅब ड्रायव्हर पूजाला सोडण्यासाठी आदल्या रात्रीही हॉटेलवर आला होता. पोलिसांनी लगेचच हॉटेलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं फुटेज चेक करायला सुरुवात केली आणि तेरा दिवसांच्या अथक मेहनतीनंतर पोलिसांना खऱ्या आरोपीचा चेहरा बघायला मिळाला. पोलिसांना त्या कॅबचा नंबरही मिळाला. आता पोलीस थोडेच थांबणार होते. पोलिसांनी लगेचच त्या कॅब ड्रायव्हरचा पत्ता मिळवला. पूजाची डेड बॉडी मिळाल्यानंतर बरोबर तेरा दिवस पाच तासांनी पोलीस त्या कॅब ड्रायव्हरच्या घरात त्याच्या समोर उभे होते. कॅब ड्रायव्हरचं नाव होतं नागेश एच एम आणि त्याचं वय होतं फक्त बावीस वर्ष. तो हेगनाहल्ली क्रॉस इथे राहत होता. पोलिसांनी थोडेसे प्रश्न विचारता क्षणी नागेशने त्याचा गुन्हा कबूल केला. चोरीच्या उद्देशाने मी पूजाचा खून केला अशी कबुली नागेशने दिली. घडलेली घटना अशी होती की पूजा जेव्हा कलकत्त्यावरून बँगलोरला आली तेव्हा दोन वेळा तिने नागेशच्या कॅबमधून प्रवास केला होता. अर्थात दोन्ही वेळेला तिने त्याच्या कॅबचं ऑनलाईन बुकिंग केलं होतं आणि ह्या दोन फेऱ्यांच्या दरम्यान पूजाचं आणि नागेशचं बराच वेळ बोलणं झालं. पूजाला नागेशचा स्वभाव, बोलण्याची पद्धत खूप आवडली, पण नागेशच्या डोक्यात मात्र वेगळेच विचार सुरू होते. नागेशने आणि त्याच्या भावाने मिळून दोन कार्स लोनवर घेतल्या होत्या आणि त्या कॅब कंपनीमध्ये लावल्या होत्या. सुरुवातीला त्या दोघांनी मेहनत करून ई एम आय भरले होते, पण आता मात्र त्यांचे दोन ई एम I bounce झाले होते. ते बाउन्स झालेले ई एम I आणि पुढचा ई एम I कसा भरायचा ह्या आर्थिक विवंचनेमध्ये नागेश होता. पूजाशी बोलत असताना तो पूजाचं बारकाईने निरीक्षण करत होता. पूजाचं राहणं, पूजाचे कपडे, पूजाची बोलण्याची पद्धत आणि तिच्याकडे असलेलं सामान बघून पूजा एका चांगल्या श्रीमंत घरातली स्त्री आहे असं नागेशचं मत झालं होतं आणि तिच्याकडे तिच्या एटीएम कार्डवर नक्कीच भरपूर पैसा असेल आणि त्यामुळे आपण हिला धाक दाखवून चोरी केली तर आपली आर्थिक विवंचना तात्पुरती का होईना संपेल अशा विचाराने नागेशच्या डोक्यात थैमान घातलं होतं. हे विचार सुरू असतानाच पूजाने त्याला मला एकतीस तारखेच्या मध्यरात्री एअरपोर्टवर नेऊन सोडशील का असा प्रश्न विचारला. त्यावेळेला नागेशने तिला सांगितलं की हो, मी तुला नक्कीच एअरपोर्टवर सोडीन आणि तेही फक्त बाराशे रुपयात. फक्त तू एकच काम कर की माझ्या कॅबचं ऑनलाईन बुकिंग करू नकोस, जेणेकरून तुझे पैसे वाचतील. माझ्या कॅबचं ऑनलाईन बुकिंग करू नकोस हे सांगण्या पाठीमागे नागेशचा विचार हाच होता की मी जरी चोरी केली, पूजाला काहीही केलं तरीही ऑनलाईन बुकिंग नसल्यामुळे पोलीस माझ्यापर्यंत अजिबात पोचू शकणार नाही. थोडेसे पैसे वाचवण्याच्या लालचेने पूजा नागेशच्या शब्दाला भुलली आणि हीच पूजाची खूप मोठी चूक होती. एकतीस जुलै दोन हजार एकोणीसला पूजाला एअरपोर्टवर घेऊन जाण्यासाठी ठरल्याप्रमाणे बरोबर वेळेवर नागेश पूर्ण तयारीनिशी आला. त्याने त्याच्या कॅबमध्ये एक चाकू, त्याचप्रमाणे एक लोखंडी रॉडही ठेवला होता. पूजा ठरल्याप्रमाणे कॅबमध्ये बसली. आदल्या दिवशी पूजाला खूप काम पडलं होतं आणि दुसऱ्या दिवशीही मध्यरात्रीच उठावं लागल्यामुळे पूजा खूप थकलेली होती. त्यामध्ये तिचा कॅब ड्रायव्हर नागेशवर पूर्ण विश्वास बसला होता आणि त्यामुळे कॅबमध्ये बसल्यावर तिला डुलकी लागली. पूजा झोपलेली आहे हे बघून नागेशने एका सुनसान रस्त्याच्या दिशेने कॅब वळवली. थोडं पुढे गेल्यावर त्याने कॅब उभी केली. अचानक कॅब थांबल्यामुळे झोपलेली पूजा जागी झाली. तेव्हा नागेशने तिला तुझ्याजवळ असलेले सगळे पैसे आणि मौल्यवान वस्तू माझ्या हवाली कर असं जेव्हा सांगितलं तेव्हा पूजा घाबरली. पण तरीही तिने नागेशला विरोध करायला सुरुवात केली. तू जर मला काहीही केलंस तर मी आरडाओरडा करेन अशी धमकी जेव्हा तिने नागेशला दिली तेव्हा नागेशने लोखंडी रॉड काढून तिच्या डोक्यावर मारला. जोराचा फटका बसल्यावरही पूजा कॅबचा दरवाजा उघडून बाहेर पळाली. तेव्हा मात्र हातात चाकू घेऊन नागेशने तिचा पाठलाग केला. जर हिला आत्ता आपण सोडलं तर ही आपल्याबद्दल पोलिसांना सांगेल या विचाराने हातातल्या चाकूचे वार त्याने पूजावर केले. अर्थात पूजा मरण पावली. पूजाची ओळख पोलिसांना पटू नये यासाठी त्याने जवळच पडलेल्या एका मोठ्या दगडाने पूजाचा चेहरा पूर्णपणे विद्रूप केला आणि त्यानंतर पूजाचं सर्व सामान, तिची पर्स, तिचा मोबाईल घेऊन तो त्या घटनास्थळावरून निघून गेला. पूजाजवळ त्याला फारसे पैसे मिळाले नाहीत आणि एटीएम मधूनही त्याला फक्त चौदा हजार रुपये मिळाले. या सर्व गोष्टी करून नागेश आरामात घरी गेला.
आपल्या कॅबचं कोणत्याही प्रकारचं ऑनलाईन बुकिंग नसल्यामुळे पोलीस आपल्याला अजिबात पकडू शकणार नाही याची शंभर टक्के खात्री नागेशला होती. पण बँगलोर पोलिसांच्या अथक प्रयत्नांनी नागेश फार दिवस पडद्याआड राहू शकला नाही. तेवीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसला नागेशला बँगलोर पोलिसांनी अटक केली आणि त्याला चिककाबलपुरा जेलमध्ये ठेवण्यात आलं. त्याच्यावर पोलिसांनी कोर्टामध्ये केसही दाखल केली. एकतीस जुलै दोन हजार एकोणीसला पूजाचा मर्डर झाल्यानंतर जवळजवळ दोन वर्ष नागेश जेलमध्ये होता. दोन वर्षांनी जेव्हा नागेशला कोर्टामध्ये शिक्षा सुनावली जाणार होती, अगदी त्याच वेळेला सप्टेंबर दोन हजार एकवीसला जेलमध्ये असतानाच नागेशचा फूड पॉयझनिंगने मृत्यू झाला. पूजा नागेशच्या बोलण्याला फसली. थोडेसे पैसे वाचवण्याच्या नादामध्ये तिने रात्री कॅबचं ऑनलाईन बुकिंग केलंच नाही आणि ही तिची चूक तिला खूप महागात पडली. इतकी महागात पडली की सुंदर पूजाला तिचा जीव गमवायला लागला. अशा चुका आपल्याकडून होऊ नयेत ह्याची आपण खरंच खूप मोठी खबरदारी घेतली पाहिजे. आजच्या ह्या घटनेबद्दल तुमची काहीही मतं असतील तर ती मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही मला कळवायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.